आजची गाडी चांगली पळाली, शंभर टक्के खात्री होती आम्हाला का आज आम्ही सोडित नाही कोणाला पण, कोणी पण लागू द्या.
हम्म.
कारण बरीच लोक मला वाटतं आठ दहा लोक आम्हाला आज हरवासाठी बसली होती. सगळा त्या ग्रुप आम्ही बघितला, एकत्र होता चालवलं त्यांचा बोनिवलीला पण बरीच लोक.
हां.
आपण कुठेही हार हो जीत हो आपण पुढच्या मैदानात खेळायला तयार असतो.
हम्म.
आजचं नियोजन एकदम परफेक्ट होतं, बोललो ना तुम्हाला, परफेक्ट नियोजन, परफेक्ट कार्यक्रम.
दादा परफेक्ट कार्यक्रम का?
पर सुंदरचा करात विना मोबदला झालेला, फ्रीमध्ये झालेला आहे. ते आमचे मित्र आहेत खास एकदम, एक रुपया पण आमच्याकडनं न घेताना आम्हाला फ्री त्याही बैल दिलेले आहे.
हां. नमस्कार दादा.
नमस्ते.
दादा कसा आजचा नियोजन होता?
आजचं नियोजन एकदम परफेक्ट होता.
अं, कशी काय आजची गाडी कशी पळाली?
आजची गाडी चांगली पळाली, शंभर टक्के खात्री होती आम्हाला का आज आम्ही सोडित नाही कोणाला पण, कोणी पण लागू द्या.
हम्म.
आज बोला,
दादा आज एक तुमची घरची गाडी पळाली, त्याबद्दल काय सांगाल?
घरची गाडी पळाली म्हणजे बरेच दिवसापासून घरचीच गाडी पळणार होती, पण थोडीशी आमची चुकी झाली ती मधली का आपण आम्हीच पळत राहिलो बैलाला इकडं दोन तीन बैलांमध्ये पळवत राहिलो.
हम्म. दादा सर्जाचा एक गुलाल गेला का सर्जा लगेच दुसऱ्या मैदानात लगेच गुलाल घ्यायची ताकद ठेवतो, त्याबद्दल काय सांगाल?
तीच त्याच्यामध्ये एवढी हिंमत आहे आजपर्यंत बी, ते सांगू शकत नाही.
दादा सुंदरचा करा कसा आला?
सुंदरचा करात विना मोबदला झालेला, फ्रीमध्ये झालेला आहे. ते आमचे मित्र आहेत खास एकदम, एक रुपया पण आमच्याकडनं न घेताना आम्हाला फ्री त्याही बैल दिलेले आहे.
हां. हम्म.
त्याही सांगितलेला का दा बैल विष्णू शेटला बैल आम्हाला पलवायला द्यायचा आहे, आणि मला बोलले दादा बैल तुम्हीच पलवा, या सीझनला बी पलवा, तुम्हाला जर वाटला ना तुम्ही असाच आमचा बैल पुढच्या सीझनला बी तुम्हीच पलवा.
हां. हां.
आणि आमच्याकडनं एक रुपयाची सुद्धा ते अपेक्षा किंवा असा कुठल्याच गोष्टीचा हे नाही, फ्री ऑफ कॉस्ट बैल मिळेल आपल्याला पलवायला, मैत्री खात्यात फक्त.
हम्म. मैत्री करते एकदम.
हां,
तर त्या मालकांबद्दल काय सांगा एवढा मो
ते मालकांबद्दल असं आहे का ते त्याही सांगितलेलं का तुम्ही जे गो जो नियोजन कराल तो आम्हाला मंजूर आहे, कारण तुमच्याकडनं काही चुकीचा गोष्टीच गोष्ट आजपर्यंत आम्ही अड्ड्यात बघतो कधी घडलेली नाही.
हां.
तर तुम्हाला जो योग्य वाटेल, तुम्हाला ज्याची गाडी पकडायची त्याची गाडी तुम्ही बिंदास पकडा, आम्हाला एक शब्दात जरी नाही विचारला ना तरी त्याला एवढी चांगली माणसं आहेत,
दादा तो बैल दोन्ही खांदी पब्लिकनी बोलतो आणि तुमच्याकडे सर्जा आता दोन्ही खांदी ओटेक किंग आहे.
दोन्ही खांदी पब्लिकने पलत. और ते किंग पण आहे आणि तो पण पब्लिकला पलायची त्याची पण तयारी, पण आम्हाला आता नाही पलवायचा त्याला.
हा का?
हां, नियोजन एकदम परफेक्ट होतं, बोललो ना तुम्हाला, परफेक्ट नियोजन, परफेक्ट कार्यक्रम.
दादा परफेक्ट कार्यक्रम का?
कारण बरीच लोक मला वाटतं आठ दहा लोक आम्हाला आज हरवासाठी बसली होती. सगळा त्या ग्रुप आम्ही बघितला, एकत्र होता चालवलं त्यांचा बोनिवलीला पण बरीच लोक सर्जा आणि हरला तिथे येईन समजा जागेवरनं चिक्या थोडासा कमी पळाल्यामुळे गाडीने मार खाला, कारण आम आम्हाला जवळजवळ दोन अडीच शेकड्यां गाडी टाकून पळत होती, तरी पण सर्जाने आमच्या तोंडाला गाडी खेचून लावायचा खूप प्रयत्न केला, पण तोपर्यंत मैदानाची या झाली, कारण गाड्या पूर्ण सुटतात.
हां. हां.
आज इथं गाडी आम्हाला लवकर चान्स मिळाली पळायला म्हणून खालच्या फाटीवरनं गाडी सुटली होती आमची, आणि त्यांची गाडी समजा जागेवरनं थोडी निम्म्यातनं आली.
हम्म.
सर्जाने जशी ओव्हरटेक केली आम्हाला पहिला टाकून निघाले ते सुट्टीला अर्धे शेकड्याच्या गॅपमध्ये, सर्जाने जसं ओव्हरटेक केला तसं ती गाडी आपल्या फाटीत येऊन निघली बाहेर समजा.
हम्म. दादा बोनिवलीच्या अड्डे सर गाडी कधी परत नाही, पण त्या दिवशी
सर्जाची गाडी ना एवढ्या पंधरा वर्षात दोन वेळा गाडी भरलेली आहे फक्त सर्जाची तिथं.
नेमकं काय चुकी काय झाली तुमची?
चुकी आमच्याकडनं झाली, चिक्याचा थोडासा नियोजन आमच्याकडनं झालं, म्हणजे चिक्या पलतो नाही पलत असा विषय नाही, पण काय झालं त्या दिवशी त्या आजारी असेल काय असेल, चिक्या थोडा कमी पळाला खाली सुट्टीला, नंतर बैल पळाला पुढं, पण तोपर्यंत गॅपला होता गाडीला आपल्या.
हम्म. हां.
त्या बैलाने पहिलेपासून आपल्याला साथ दिलेली आहे, त्याच्यामुळं आपण प्रत्येक एक दोन अड्डे जरी आपण थोडा या केला तरी आपण प्रत्येक अड्ड्यात धमाका द्यायची आपली तयारी आहे समजा. आपण कुठेही हार हो जीत हो आपण पुढच्या मैदानात खेळायला तयार असतो.
हम्म.
आता मागच्याच मैदानात आपल्याला आपल्याला तेच गाडीने हरवला होता समजा, पण आपण लगेच या मैदानात तीच गाडी आपण पकडली, व्हॉट्सअपला नाव दिले, व्हॉट्सअपलाच आमचा कालच झाली गाडी ठरली.
हां. हम्म. दादा, गुगली जेव्हा घेतला तर तुमच्या बैलासोबत पळाला होता ना, आज तो विरोधामध्ये होता.
नाही, गुगली ज्या वेळेस घेतला, गुगलीवाल्यांचा असा होता, गुगलीवाला आमचा खास मित्र आहेत, आमच्याबरोबर ते शरद करतच नव्हते.
हां.
आजही ते आम्हाला सांगितलं शेठ आपली तुमची आमची शरद होणार नाही. त्याही ज्या वेळेस गुगली घेतला त्यावेळी सर्जाच्या शरद करून गुगली घेतलाय, कारण त्यांना विकत घ्यायचा होता.
हां.
त्यावेळी सांगितलं आम्हाला शरद सर्जाची करायची आहे, मग किती गुगली पळतो ते हिशोबात आम्हाला घ्यायचा होतो.
हम्म.
आणि त्यावेळेस ती पण तेव्हा पण तासाला गाडी पळून पळून गाडीने मार खाला सर्जाने, तेव्हा त्याला हरवला होता गुगलीला.
हम्म.
तेव्हा त्याही बैल घेतला, देवेश फडके होता. देवेश फडकेने मला सांगितलं दादा मला बैल घ्यायचा आहे पण सर्जाची शरद करायची आहे, प्रेमाची शरद आपली.
हां.
तर नंतर मग दोन वेळा गुगली कुठेतरी बाहेर गेला, सर्जाबरोबर टाकला, सर्जाने गुगलीला सरळ आणला. मग आम्हाला पुन्हा सर्जाला सर्जाच्या पैऱ्यात बैल दिला त्याही आपला बनवलीला.
हां.
तिथं आम्ही गरुडाची गाडी मारली होती आणि एक इथली उंबारलीची होती, ते उंबारलीचे आमचे खास मित्र आहेत, त्यांची आमची शरद होत नाही.
हम्म.
आणि गुगलीचे गुगलीवाले मला आम्हाला काल तो तिकडनं डायरेक्ट फोन केला का आमचा गुग बैल सोन्याला बैल आमचा आहे दादा, गाडी आपली नाही करायची आपल्याला.
हम्म.
आम्ही बोललो दा तुमच्याशी आमची गाडीच होत नाही, आम्हाला तुमच्याशी गाडीच करायची, तुम्ही समजा का आमच्याशी गाडी तुमची नाही आहे, फक्त आम्हाला सोन्याशी खेळायचा होता.
हां. हां. हां.
तर माझे साडू होते ॲक्च्युली गाव साडू, त्यांना मागच्या पिरियडला बी मी सांगितलं होता का आपली शरद नको ना व्हायला पाहिजे, झाल्या ते झाल्या आता, पण त्यांना करायची आहे तर त्यांची इच्छा आहे तर तोपर्यंत करू.
हां. हां.
आणि सर्जाची जोपर्यंत ताकद आहे तोपर्यंत आम्ही पण करायला माग मागं काही येऊ ना समजा, त्यांची इच्छा असेल तर असं आहे.
हां.
बाकी काही विषय नाही, ते आमचे खास आहेत एकदम, मैत्रीपूर्व शरद आहे एकदम, असं काहीच नाही याचा विषय.
म्हणजे शर्यत मैत्रीची होते का? दादा, तुमच्या पाठीमागे इत- इतका मैत्र परिवार असतो, त्यांच्याबद्दल काय सांगा?
बोला. मैत्रीबरोबर म्हणजे पूर्णपणे सर्जावर त्यांचं खूप प्रेम आहे आणि सर्जासाठी पण येतात.
हम्म.
आणि बाबा तर त्यांना रोज आहे ना कोणाला शिव्या पण देणार, हे पण करणार, पण बाबा कसा हस हसी मजाक करून त्यांना बोलतो ना, ते इकडनं ऐकतात तिकडनं सोडतात, बाबा आहे चला चालू दे.
हां.
म्हणजे बाबा मजा एकदम मजाक म्हणून सर्वांची हे काही पण बोलत असतं त्यांना, असं काहीच नाही एकदम. म्हणजे बारके पोरातच म्हणजे ते लहान पोरातच बाबा जास्त हे करत असतात.
दादा, पराभव झाला तरी तेवढीच पोरं असतात आणि जिंकले तरी पोरं असतात.
पराभव झाला तरी तेवढीच पोरं असतात, विजय झाला तरी तेवढीच पोरं असतात. संध्याकाळी पराभव झाला तरी संध्याकाळी सर्जाजवळ येणारच.
हां.
सकाळी बैल आम्ही आम्ही उठाच्या अगोदर पोरं येऊन बैलाला धुणार, बैलाला सगळं बाहेर काढणार. आणि असं काहीच नाही, काही लोक बोलतात शेण भरायला हे करा, निव्वळ सर्जाच्या प्रेमापोटी बैला येतात, शेण भरायला कोणी कोणाच्या घरी जात नाही.
हां. हां.
पोरं आहेत सर्जाचे, एक त्यांना प्रेम आहे सर्जाबद्दल म्हणून पोरं येतात आपल्या घरी. आणि असे कोणी बोलतात हे करतात तो गैरसमज लोकांना काढून टाका, असा काही विषय नाही.
हम्म. दादा, या सीझनला किती हरतील असेल त्याच्या?
आम्ही आम्हालाच माहीत नाही, सांगतो ना तुम्हाला का किती शर्ती झाल्या या सीझनला, कारण आम्ही ज्या मैदानात जातो तिथं आमची शर्यत आहेच फिक्स, आम्ही रिकामा कधी जात नाही ना येत नाही.
हां का? दादा, आता डिस्कोचं कसं नियोजन चाललंय?
डिस्कोचा आज मैदानाला फेरायला आणले आणि डिस्को आताच फेरायला गेलेला आहे, आम्ही पण तिकडे त्याला सोडासाठी चाललो आहे आता.
हां. दादा, खूप दिवसानंतर आज आलाय मैदानात.
खूप दिवसानंतर आता त्याचा ते जरा मणक्याचा प्रॉब्लेम होता, सोल्व झाला आहे, बघूया आज फेऱ्यात किती पलतो, मग आपण पुढच्या मैदानापासून वाटलं आपल्याला चांगला आहे तर काढूया आपण.
हां. दादा, अं, सर्जा आदत बैलांसोबत पण बोलतो आणि मोठ्या बैलांसोबत पण बोलतो, त्याबद्दल काय सांगाल?
सर्जाने आदत वासरांना भरपूर शिकवलेलं आहे आणि आज वर नेलेलं आहे. हां, आज सर्जाला हरवण्यासाठी आहे ना तेच एका जवळ परवा दिवशी पण बोनिवलीच्या अड्ड्यात हे होते आणि सर्जा हरले होते, खूप म्हणजे अशा हसत होते.
हम्म.
आज पंधरा वर्षाखाली सर्जाच पलतो ना, त्याच्या आधी पण बैला एकशे एक बैला होते आपल्याकडे, पण आज सर्जा जो आहे एवढा बैल आमच्याजवळ कुठलाच टिकला नाही.
हां
आणि बरेच मी सांगतो तुम्हाला, बोलले तुम्ही आदत वासरांना, असे काही आदत वासरांना त्यांनी शिकवलेत ना, वर आणल्यात.
हां पण मी जेव्हा पण बघतो तेव्हा आदत वास्त्र जास्त असतं त्याच्या गळ्यामध्ये.
तुम्हाला सांगतो ना, पहिले ब- बा- बाबाला भेटत ना, बाबा जरा भेटले का शेठ जरा आपला वासरू बघा किती पलतो टाका, मग कसा तर सर्जा आणतं ना फरफरी शिदा त्यांना आणि शिक्षण देतं ना व्यवस्थित, मग तो शिक्षण घ्यायचा.
हां.